माजी मंत्री राहिलेले आहेत नवाब मलिक आणि त्यांना उमेदवारी देऊ नये यासाठी भाजपनं सातत्यानं पाठपुरावा केलेला होता, पण तरीही अजित पवार गटानं त्यांना उमेदवारी दिलेली होती आणि नवाब मलिक यांचा पराभव झालेला आहे. मानखुर्द शिवाजीनगरमधून सध्या अबू आझमी विजयी झाले, तर मालेगाव बाह्यमधून शिवसेनेचे दादा भुसे विजयी झालेले आहेत. भुसावळमध्ये भाजपचे संजय सावकारे विजयी झालेत, तर करमाळामध्ये शरद पवार गटाचे नारायण पाटील विजयी झालेत. आपण पुन्हा एकदा चर्चेला सुरुवात करूया. पूर्वी
हो का? ओके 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 ओके
आपण चर्चेकडे जाऊयात. या सगळ्या पराभवाचं आणि विजयाचं विश्लेषण आपल्याला करायचंय.
खरोखरच आपण पुन्हा एकदा सरिता मॅमकडे जाऊया.
हा. धन्यवाद प्रज्ञा आणि पूर्वी. खरं तर आपण म्हणत होतो आजचा हा निकाल आणि त्याचे आकडे बघितले तर तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे येणाऱ्या काळात राजकीय पक्षांचं भविष्य, दुसरं म्हणजे जे राजकीय महत्वाचे नेते आहेत त्यांचं येणाऱ्या काळातलं भविष्य, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रासाठी या निकालाचा अर्थ काय. संजय भोकरेजी, मी आपल्याकडे येते. एकंदरीत आत्ताचे हे आकडे बघितले, खास उद्धव सेनेचे आणि काँग्रेसचे, तर येणाऱ्या काळात मुंबईचं राजकीय भविष्य आपण कसं बघता?
आता काँग्रेसला तर आत्मचिंतन करावंच लागेल, हे आता बहिणी स्पष्ट सांगितलेलंच आहे.
हम्म हम्म
आकडे बघितल्यानंतर म्हणजे हे सरप्राईजच आहे सगळ्यांना. एवढं सुद्धा महायुती आघाडीवर जाईल हे शॉकिंगच आहे, म्हणजे हे जाईल असं वाटलं नव्हतं एवढं.
हम्म हम्म
सगळ्या सर्वेनी दहापैकी सहा ज्या सर्वे निघाले, एक्झिट पोल निघाले, त्याच्यात महायुती दाखवत होते, चार जण दाखवत होते महाविकास आघाडी.
हम्म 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 हम्म
पण एवढं म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त यश महायुतीला मिळालं हे सत्य आहे.
हम्म
आता ह्याच्यातनं मला एक मुद्दा मुद्दा म्हणून सांगायचा आहे, उद्धवजी उद्धवजी ठाकरे, शरद पवार यांचे सगळे समर्थक सांगत होते की जनतेच्या न्यायालयात आपण जातोय आणि कुणाचा पक्ष खरा हे कळेल.
हम्म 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 हम्म
आणि इकडनं एकनाथ शिंदे समर्थकही बोलत होते आणि अजितदादा समर्थक.
हम्म.